उत्तर भारतीय बटोगे तो पिटोगे हे भाजप शिंदे गटाचं काम. भाजप आमदार पराग शहानं भर रस्त्यात मराठी रिक्षावाल्याला मारलं ते दिसत नाही का? संजय राऊतांचा हल्लाबोल. उत्तर भारतीय बटोगे तो पिटोगे हे भारतीय जनता पक्षाचं आणि शिंदे गटाचं काम आहे. उत्तर भारतीयांना हिंदी भाषिकांना अस्वस्थ करण्याचं काम त्यांचंच आहे. शिवसेनेने इथे कोणाला विनाकारण मारलं, हल्ला केला हे दाखवून द्यावं, अशा शब्दात पोस्टरबाजीवरून शिवसेना खासदार संजय राऊत यांनी हल्लाबोल केलेला आहे. संजय राऊत यांनी म्हटलं, परवा भाजप आमदार कोण पराग शहा यांनी मराठी रिक्षावाल्याला मुंबईत मारलं हे तुम्हाला दिसत नाहीये का, अशी विचारणा त्यांनी केली. ते म्हणाले की एका मराठी रिक्षावाल्याला भर रस्त्यावर मुंबईत मारून दादागिरी केली, हा असं मारण्याचा अधिकार भाजपच्या आमदारांना कोणी दिला? ही भाजपची भूमिका आणि धोरण आहे का की गरीब मराठी माणसाला रस्त्यावर मारायचं? राऊत यांनी भाजपवर जोरदार टीका केली. ते म्हणाले की हे सगळे लाचार दिल्लीचे बूटचाटे लोक आहेत. त्या दिल्लीच्या बूटचाट्यांनी त्यांचं राजकारण करावं, त्यांनी मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करू नये. दोन ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यामुळे तो भीतीचा गोळा त्यांच्या पोटात आलेला आहे. तो भीतीचा गोळा त्यांच्या तोंडातून बाहेर पडतोय, जिभेतून बाहेर पडतोय. जे दिल्लीचे बूटचाटे आहेत ते प्रॅक्टिस करत आहेत. चांगल्या प्रकारे दिल्लीचे बूट कसे चाटता येतील, पुसता येतील यांची त्यांची एक रंगीत तालीम सुरू आहे. हे प्रत्येक राज्यामध्ये होत असतं. आपलेच लोक आपल्या विरोधात उभे राहतात आणि त्यांना स्वाभिमान नको आहे.
एक महाराष्ट्राला मिळालेला शाप आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून मराठी माणसानंच स्वराज्याला विरोध केला. शिवाजी महाराजांनी ज्या सव्वा दोनशे लढाया लढल्या असं शिवसेना प्रमुख आम्हाला नेहमी सांगायचे, त्यातल्या किमान दोनशे लढाया स्वकीयांविरुद्ध ते लढले आणि तरी त्यांनी स्वराज्याचं तोरण बांधलं. माननीय बाळासाहेब ठाकरे यांना सगळ्यात जास्त विरोध मराठी लोकांनीच काही केला, तरीही त्यांच्यावर मात करून माननीय बाळासाहेबांनी शिवसेना निर्माण केली आणि राजकारणामध्ये यशस्वी केली. हे प्रत्येक राज्यामध्ये होत असतं. आपलेच लोक आपल्या विरुद्ध उभे राहतात, त्यांना स्वाभिमान नको आहे. मी बोललो ना, जे दिल्लीचे बुटचाटे आहेत, मग त्या बुटचाट्याने परवा बूट पॉलिशवाल्यांचा एक मेळावा पण घेतला होता. ते प्रॅक्टिस करतायत चांगल्या प्रकारे दिल्लीचे बूट कसे पुसता येतील किंवा बूट कसे चाटता येतील, त्यांचे त्यांचे एक रंगीत तालीम सुरू आहे. पण महाराष्ट्रातला तळागाळातला मराठी माणूस जो आहे, मध्यमवर्गीय मराठी माणूस जो आहे, हा ठामपणे या शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या युतीच्या मागे उभा राहील. याच्याविषयी आमच्या मनात
गेल्या साधारण पंधरा वर्षात मुंबईतलं मतांचं समीकरण बदललेलं आहे. जसं मराठी भाषिक मतं महत्वाची आहेत तशी परप्रांतीयही मतं निर्णायक ठरताना आपल्याला दिसतात. हे पाहता मुंबईत काही होर्डिंग्ज लागली आहेत काल रात्री, उत्तर भारतीय बटोगे तो पिटोगे.
हे भारतीय जनता पक्षाचं आणि शिंदे गटाचं काम आहे माणस उत्तर भारतीयांना, हिंदी भाषिकांना अस्वस्थ करण्याचं. त्यांना कोणीही मारलेलं नाही उत्तर भारतीयांना. आणि कोणी जे मुंबईचे नागरिक म्हणून इथे उपस्थित आहेत किंवा इथे राहत आहेत, मुंबईचे नागरिक म्हणून, मुंबईकर म्हणून, मी मुंबईकरचा नारा माननीय उद्धव साहेबांनी दिला होता ना, पण जो मराठी माणसाच्या एकजुटीमुळे जो पोटात काही लोकांच्या भीतीचा गोळा आलेला आहे, ते अशा प्रकारचं दुहीचं राजकारण करतायत. मला एक तरी उदाहरण दाखवावं पोस्टर लावणाऱ्यांनी की शिवसेनेनं कोणाला इथे विनाकारण मारलाय, हल्ला केलाय. अनेकदा उत्तर प्रदेश आणि बिहारमध्ये मराठी लोकांवरती हल्ले झालेले आहेत, तुम्हाला माहीत असेल तर सांगतो मी. कर्नाटकामध्ये सीमा भागामध्ये आमच्या लोकांवरती हल्ले होतात, त्याच्यावरती कोणाला दुःख नाही. केलंय का एकनाथ शिंदेने साधा निषेध तरी केलाय का? बेळगावामध्ये गेल्या दोन वर्षामध्ये मराठी माणसांवर दोनशे बारा निर्घृण हल्ले झालेले आहेत. माझ्या आकडे आहेत. तुरुंगात टाकले लोकांना मराठीचा झेंडा फडकवला म्हणून. काय सांगतात शिंदे आणि भारतीय जनता पक्ष? एकदा तरी निषेध केलाय का मुख्यमंत्र्यांनी किंवा उपमुख्यमंत्र्यांनी की बेळगावामध्ये सीमा भागामध्ये मराठी माणसांवरती जो अन्याय अत्याचार होतोय, त्यांना मराठी जगायचं आहे मराठी म्हणून, मराठी भाषा त्यांना हवी आहे म्हणून हे हल्ले होत आहेत. आणि इथे उत्तर भारतीयांना पिटोगे काय बटेगे तो पिटोगे चाललेलं आहे. हां, आधी लोकसभा आणि विधानसभेत बटेगे तो कटेगे होतं, आता त्यांचे वेगळे वेगळे प्रकार सुरू आहेत ही नाटकं.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.